महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीनं महाराष्ट्र औद्योगिक विकास प्राधिकरणाकडे 500 एकर जागेची मागणी केली असून यासंदर्भात नुकतीच मुंबईतील मंत्रालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. नाशिक जिल्ह्यात इगतपुरी तालुक्यातील घोटी आणि आडवण परिसरात ही जागा मिळावी अशी कंपनीची इच्छा आहे. चाकणच्या महिंद्राचा हा विस्तार प्रकल्प असेल की संपूर्णतः नवा प्रकल्प असणार आहे याबाबत अजूनही स्पष्टता आलेली नाहीये. महिंद्रा अँड महिंद्राने चाकण प्रकल्पात इलेक्ट्रिक एसयूव्ही निर्मिती आणि बॅटरी असेंब्लीसाठी 16,000 कोटींची गुंतवणूक केली आहे. मात्र आता नाशिकमध्ये महिंद्राची मोठी गुंतवणूक होण्याची शक्यता आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आनंद महिंद्रा यांची भेट घेतल्यानंतर नाशिकमधील गुंतवणुकीसाठी सकारात्मक संकेत त्यांनी दिले. त्यानंतर 5 फेब्रुवारी रोजी मंत्रालयातील सभागृहात उद्योगमंत्री सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकही झाली. या बैठकीत एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी. वेलारासू, महिंद्राचे प्रकल्प प्रमुख धनंजय जोशी तसंच कंपनीचे उच्चपदस्थ अधिकारी आणि स्थानिक एमआयडीसी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीत इगतपुरी तालुक्यातील घोटी आणि आडवण येथे महिंद्राकडून 500 एकर जागेची मागणी झाली. या ठिकाणी ई व्हेकल उत्पादन प्रकल्प उभारण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिंद्रा आता चाकणऐवजी नाशिकला प्राधान्य देत असल्याची चर्चा होतीये.